चल चल. काय आणलं तू तिथं? काय आणलं?
गुला.
हा.
गुला.
दुर्वा, दुर्वा.
गुला.
आता कुठं चालली तू? स्कूलला नाही जायचं. स्कूलला आहे ना मॅडम नाहीये, बोखाडी आली. चल चल का, आजीने बोलवले. चला, ये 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 पटकन, हळूहळू ये.
मला तापी आली. ए, नीट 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 चल.
आता काय करते तिथू? ए, शूज कशाला काढते? राहू दे की, राहू दे अगं शूज. काय करायचं तुला आता?
माझं पाय दमले बघ, माझं पाय दमले.
पाय दमले का? अरे बापरे. तो काढ मग, तू दुसरा पण काढ.
माझं पाय दमले.
बघ, तिथे माझं दमलं.
हा, दमले पाहिजे. काय?